नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. आज 15 ऑगस्ट, भारताच्या स्वातंत्र्याला 78 वर्ष पूर्ण झाली व भारताने स्वातंत्र्याच्या 79व्या वर्षात पदार्पण केलं. आज Atharva Foundation च्या वतीने मालाड येथील अथर्व युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये झेंडावंदनाचा विशेष कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात मालवणी व आसपासच्या पोलीस स्टेशनच्या महिला पोलीस अधिकाऱ्यांचा विशेष सहभाग होता. Atharva Foundation चे फाउंडर व मुंबई भाजपचे सरचिटणीस Sunil Rane यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला.
तर तुम्हाला सगळ्यांना वाटलं पाहिजे की आपण त्या देशाचे नागरिक आहोत, आपण निश्चितपणाने बाहेर गेलं पाहिजे, जग बघितलं पाहिजे, पण आपली बुद्धिमत्ता ही आपल्या देशाच्या विकासासाठी वापरली पाहिजे. तुम्ही विचार करा, क्या मिला बटुकेश्वर दत्त को जब उसने अपने जीवन को बलिदान कर दिया कि ये तिरंगे के लिए, इस देश के लिए मैं बलिदान करता हूं. काय मिळालं राजगुरू सुखदेव आणि भगतसिंगला? काय मिळालं वासुदेव चाफेकर नावाच्या आपल्या चाफेकर बंधूंना? काय मिळालं रँडचा खून केल्यानंतर या देशामध्ये आपली स्वतंत्रता आली पाहिजे. आणि आपण सगळे या देशामध्ये जन्म घेतो, देशामध्ये शिकतो आणि देशापासून दूर जातो, दूरच्या देशामध्ये जातो आणि आपल्या देशाला विसरतो. आणि म्हणून आपण आधुनिक भारताची मुलं मुली आहोत. आपल्या देशाचा सन्मान करण्याचं काम, आपल्या देशाचं रक्षण करण्याचं काम सैनिक करतात. पहलगाम में जो हल्ला हुआ, हमला हुआ, निरपराध नागरिकों की हत्या हुई, पण तुम्ही विचार करा, देश स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंत जम्मू काश्मीरमध्ये अतिरेक्यांशी लढताना जवळजवळ 78,000 सैनिक मारले गेले, शहीद झाले. गडचिरोली सारख्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्रामध्ये नक्षलवाद्यांशी लढताना हेच आपले पोलीस आपल्या प्राणाचं बलिदान करतात, आपण त्यांची आठवण पण काढत नाही. आणि म्हणून आजचा दिवस हा फक्त आजचा दिवस नव्हे, तर दररोज आपण पोलिसांना आणि सैनिकांना त्यांची आठवण केली पाहिजे. तर खऱ्या अर्थाने आपल्याला तिरंगा हा आपल्या छातीवर लावण्याचा अधिकार असेल. म्हणून प्रत्येक दिवशी आपण सगळ्यांनी पोलिसांना आणि आपल्या सैनिकांची आठवण करून
भारतीय राष्ट्रध्वज फडकवण्याचे काम मालवणी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अधिकारी नगरकर यांनी केले. विशेष म्हणजे सुनील राणे हे स्वतः या कार्यक्रमाला तब्बल 8 वर्षांनी हजर होते. त्यांना गेल्या 8 वर्षात मुंबईच्या बाहेर अगदी जम्मू काश्मीरपर्यंत जाऊन राष्ट्रध्वज फडकवण्याचा मान मिळाला आहे. या कार्यक्रमाची विशेषता म्हणजे स्वातंत्र्य दिनानिमित्त महिला पोलीस अधिकाऱ्यांना लॅपटॉप वाटण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी सुनील राणे व महिला पोलीस अधिकाऱ्यांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले आहे.
आम्ही अथर्व युनिव्हर्सिटी आणि मी महाराष्ट्र पोलीस दलातर्फे अथर्व युनिव्हर्सिटी आणि सुनील राणे सरांचे खूप खूप धन्यवाद करते आणि त्यांनी आम्हाला महिला पोलीस अधिकाऱ्यांना इथे बोलावून आम्हाला ही संधी दिली आणि या लॅपटॉपबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे आणि मी महाराष्ट्र पोलीस दलातर्फे त्यांचे खूप आभार व्यक्त करते. नाही, सरकार तर प्रयत्न करतेच आहे, पुढे पुढे चालू आहे, त्याच्यामध्ये अपडेट होत आहे, त्याच्यामुळे सरकारचा प्रयत्न चालूच आहे. सध्या ऑनलाईन फ्रॉड वगैरे खूप वाढलेले आहेत, त्याच्यामुळे पोलिसांना याची खूप गरज होती आणि ते विचारात घेऊनच त्यामुळे आम्हाला याची खूप मदत होणार आहे आता पोलीस स्टेशनचं काम करण्यासाठी.
भारताच्या स्वातंत्र्याला आज 78 वर्ष पूर्ण होत असताना आणि आपण 79 वर्षामध्ये पदार्पण करत असताना अनेक वर्षापासून आपण अथर्वच्या या प्रांगणामध्ये स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने अनेक कार्यक्रम करत असतो. त्याच्याच माध्यमातून आज सर्व नागरिकांना शुभेच्छा देत असताना या देशामधला सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे पोलीस आणि सैनिक. त्या सैनिकाच्या मानसन्मानासाठी तर अनेक वेळेला मी स्वतः वेगवेगळ्या बॉर्डर्सपर्यंत पोहोचतो आणि सैनिकांचा सन्मान करण्याचा प्रयत्न करत असतो. तसंच आज अथर्वमध्ये आपण मुंबईमधील 10 पोलीस स्टेशनच्या महिला पोलीस अधिकाऱ्यांचा सन्मान केला आणि त्या सर्व महिलांना आपण आज लॅपटॉप वितरित केले. देशाच्या स्वातंत्र्याला 78 वर्ष पूर्ण होत असताना या देशामध्ये सगळ्यात मेहनतीने आणि परिश्रमाने काम करणारे आपले पोलीस आणि देशाची सीमा सुरक्षित ठेवणारे आपले सैनिक या सगळ्यांचा आपण आजच्या दिवशी सन्मान करण्याचा हा योग आज घडून आला. त्याबद्दल मी आपल्या सर्व भारतीय जनतेला आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो.